आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. संसद भवनाच्या सुरक्षा व्यवस्थेतल्या त्रुटी आणि खासदारांचं निलंबन या मुद्द्यांवरून आजही संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ झाला. दोन्ही सभागृहात वारंवार कामकाजात व्यत्यय येत राहिला. तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी संसद परिसरात उपराष्ट्रपती धनखड यांची नक्कल केल्याबद्दल सत्ताधारी खासदारांनी निषेध नोंदवला. संसदेच्या प्रांगणात विरोधी पक्षाच्या खासदारांनी उपराष्ट्रपती आणि राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांची नक्कल करण्याच्या प्रकाराबाबत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी खेद व्यक्त केला आहे. रत्नागिरीचं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत असलेलं मत्स्य महाविद्यालय नागपूर पशुविज्ञान विद्यापीठाशी जोडण्याचा कोणताही प्रस्ताव नाही, अशी माहिती केंद्रीय मत्स्यपालन आणि पशुपालन मंत्री परशोत्तम रुपाला यांनी लोकसभेत अरविंद सावंत यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस. आज 37 लक्षवेधी मांडल्या जाणार आहेत. तसंच आज दोन्ही सभागृहात विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावावर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री उत्तर देतील. विदर्भाचा विकास या संदर्भात सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव आहे, त्यावरही मुख्यमंत्री उत्तर देतील. राज्यातल्या सर्व शाळात विजेचा प्रश्न असल्याने सौर ऊर्जा वापरण्यावर भर दिला जाईल, असं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी आज विधानसभेत सांगितलं. सकाळी प्रश्नोत्तराच्या तासात अनेक आमदारांनी जिल्हा सामान्य रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालयातील सोयींचा अभाव, गैरव्यवहार, होणारे मृत्यू, कार्यालयीन पारदर्शकतेचा अभाव, रिक्त जागांची भरती आदी मुद्द्यांवर प्रश्न विचारले. चंद्रपूरचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सामान्य रुग्णालयात विविध साहित्य खरेदीमध्ये झालेल्या गैरव्यवहारावर देखील चर्चा झाली. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झाल्यानंतर आवश्यकता भासल्यास फेब्रुवारी 2024मध्ये मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचं 4 दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावण्यात येणार आहे. विकसित भारत संकल्प यात्रा राज्याच्या विविध भागात फिरत असून तिला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या यात्रेला भेट देणारे विविध ठिकाणचे लाभार्थी आपल्याला मिळालेल्या लाभाविषयी माहिती देत आहे. सांगली जिल्ह्यात मिरजवाडी गावचे किशोर सावंत यांनी केंद्र सरकारच्या संजय गांधी निराधार योजनेतून मिळालेल्या लाभाची माहिती दिली.
मी दिव्यांग आहे. केंद्र शासनाचा संजय गांधी निराधार योजना, या योजनेचा लाभ मला मिळत आहे. लाभ मी जवळजवळ 3 वर्ष झालं घेतोय. हा मासिक 1500 रुपये मानधन आहे. मी यासाठी केंद्र आणि राज्य शासनाचा आभार आहे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात 19 वर्षीय युवतीला कोविडची लागण झाल्याचं आढळून आलं आहे. नमुन्याच्या परीक्षणाचा अहवाल मिळाल्यानंतर तिला कोरोनाच्या कोणत्या प्रकाराची लागण झाली आहे हे कळेल. पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. तिची परिस्थिती गंभीर असल्याचं समजतं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
पेशंट जो मिळाला आहे कोविड पॉझिटिव्ह आहे. आता ते NIVला ते सॅम्पलिंगसाठी पाठवतील, त्याच्यानंतर त्याचा कुठला प्रकारचा व्हायरस आहे ते आपल्याला कळेल. सांगितलं की पहिल्यांदा कोरोना हा पॅन्डेमिक होता, आता एंडेमिक आहे, कोरोना आपल्यासोबत राहणार आहे. जेव्हा कोरोनाच्या लाटा आल्या आपण त्या हेच सांगितलं होतं की आपल्याला कोरोनासोबत राहायचं शिकायला पाहिजे आणि आपण ते शिकलो आहे. आपल्याकडे कोरोनाबद्दल इत्थंभूत माहिती आहे, मेडिसिनबद्दल, त्याच्या ट्रीटमेंटबद्दल, त्याची औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचे मॉडॅलिटी माहीत आहेत, तर काळजी करण्यासारखं नाही.
फ्ल्यू किंवा श्वसनाशी संबंधित कोविडसारख्या गंभीर आजारांच्या प्रादुर्भावात सध्या वाढ दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी आज उच्चस्तरीय बैठक घेतली. दूरस्थ पद्धतीनं झालेल्या या बैठकीत सर्व राज्य सरकारं आणि केंद्रशासित प्रदेशांचे आरोग्यमंत्री सहभागी झाले होते. श्वसन संबंधित आजारांचा फैलाव वाढू नये म्हणून राज्यांनी केलेल्या विविध उपाययोजनांचा आढावा मांडविया यांनी यावेळी घेतला. गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागड तालुक्यातल्या हिदूर पोयरकोटी रस्त्याचं काम करणाऱ्या एका जेसीबीसह 3 ट्रॅक्टर्सची नक्षलवाद्यांनी काल रात्री जाळपोळ केली. त्यामुळे या परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संबंधित नक्षलवाद्यांनी घटनास्थळी काही पत्रकं ठेवली असून त्यात बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेशात नक्षलवाद्यांवर केलेल्या कारवाईच्या विरोधात 22 डिसेंबरला भारत बंदचं आवाहन केलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या बांधकाम व्यावसायिक, सिमेंट, कापड विक्रेते विविध विक्रेत्यांच्या कार्यालयावर विक्रीकर विभागानं काल छापे टाकले. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.